Welcome back to my channel. आजची जे साडीचं कलेक्शन दाखवणार आहे ते एकदम ट्रेंडी असलेलं आता जे सुरू आहे कलेक्शन तक्षशिला पैठणी. आता तक्षशिला पैठणीमध्ये एक डिझाईन आहे ते खूप फेमस आहे, त्याचमध्ये न्यू कलेक्शन आहे, न्यू डिझाईन आहे, पूर्ण सात ते आठ डिझाईन्स आले आहे तक्षशिला पैठणीमध्ये. तर सर्वात आधी तक्षशिला सिरीज वनची आज मी तुम्हाला पॅटर्न दाखवणार आहे, कलर दाखवणार. व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब ज्यांना कुणाला साडी बुक करायची आहे ते मी नेहमी माहिती सांगते. ऑनलाईन पेमेंट आहे, सात ते आठ दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होते. सत्तर ते ऐंशी रुपये किंवा साठ रुपये वेटनुसार तुमच्या साड्याचे चार्जेस लागतात, तेवढं शिपिंग चार्ज ते तुमच्याकडे नेहमी मी सोबतच देते आहे. आणि याच्या आधी पण मी सर्व सांगितलेलं आहे सर्व व्हिडिओमध्ये की साड्या कशा. सर्वात आधी तुम्हाला दाखवते आहे हा ब्ल्यू आकाशी कलर जो येतो, खूप सुंदर कलर आहे आणि कपडा क्वालिटी इथे शाईन बघत आहे तुम्ही, एकदम स्मूथ क्वालिटी आहे, चापून चुपून बसणारी ही साडी आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे पूर्ण. आणि इथे मी एक डिझाईन सुद्धा तुम्हाला दाखवते आहे, कॅटलॉग्स मध्ये डिझाईन दाखवते म्हणजे कळेल तुम्हाला, लुक पूर्ण भरीव येणार. पॅटर्न्स इथे मी दाखवत आहे, सेम त्या पॅटर्नची साडी आहे तक्षशिला पैठणी. रेंज जर म्हणाल तर फक्त नऊशे पन्नास रुपये. एकदम सॉफ्ट सिल्क आहे, पूर्ण पदर इथे भरीव येणार. एक पीस मी तुम्हाला हा ओपन करून दाखवत आहे, नंतर पूर्ण कलर्स मी त्याचे दाखवून देते. इथे हा बघताय तुम्ही पदराला पूर्ण जार आहे, पदर पूर्ण भरीव येणार. या पॅटर्नचा पदर भरीव आहे. पूर्ण साडी इथे जी जरी आहे खाली सेम तीच जरी येणार. आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे, खूप स्मूथ आहे. इथे बघू शकता तुम्ही पातळ कापड आहे हा, एकदम चापून चुपून बसणारी ही साडी आहे. पदर सुद्धा खूप सुंदर भरीव आहे असा. पूर्ण साडी तुमची ऑल ओव्हर बुट्टे आणि बॉर्डर येणार. आणि पूर्ण या तक्षशिला पॅटर्न मध्ये सात ते आठ डिझाईन्स आले आहे, सर्व डिझाईन मी टाकणार आहे इथे. आणि हे प्लेट्स मध्ये बघताय तुम्ही, खूप सुंदर अशी भरीव डिझाईन दिलेली आहे. खाली खालच्या साईडला पूर्ण डिझाईन येणार, काठ येणार, बुट्टे आणि पूर्ण डिझाईन येणार. आणि ब्लाऊज सुद्धा खूप छान दिला आहे प्लेन, आणि इथे जे आहे पूर्ण बॉर्डर लुक दिलेला आहे. सर्वात आधी तुम्हाला एक कलर ओपन करून दाखवलेला आहे. सेकंड याचा जो कलर येणार राणी कलर, राणी कलर सुद्धा खूप सुंदर साडी आहे. आणि इथे जरी तुम्ही बघताय खूप सुंदर भरीव जरी आहे. पॅटर्न जे सर्व पीस ओपन नाही करणार कारण न्यू कलेक्शन आहे पूर्ण आता. आणि एक साडी मी तुम्हाला आता ओपन करून दाखवली आहे, कपडा क्वालिटी डिझाईन त्याची कशी येणार ते सुद्धा दाखवली आहे. हा त्यातला राणी कलर, राणी आणि अबोली कलर मिक्स येणार, पूर्ण भरीव इथे पदर, सॉफ्ट सिल्क आहे, खूप सुंदर.
याचं सुद्धा पॅटर्न मी तुम्हाला दाखवून देते. इथे या प्रकारे ही साडी येणार. पूर्ण जे आहे पदर पूर्ण हा भरीव येणार. इथे हे प्लेट्समध्ये डिझाईन पूर्ण बुट्टे आणि जे प्लेट्स आपला मिऱ्यांचा जो साईड येतो ना तो इथे पूर्ण डिझाईन भरीव आहे. जशी की मी आता तुम्हाला आधीचा जो एक पीस ओपन केला त्यामध्ये दाखवली आहे की प्लेट्समध्ये डिझाईन कशी येणार आहे. राणी कलर मी तुम्हाला दाखवला. तिसरा याचा जो कलर येणार तो मोरपंखी, प्युअर मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर आहे. आधी एक टाकला होता तो ब्ल्यू कलर होता, आकाशी ब्ल्यू कलर, आणि हा जो आहे प्युअर मोरपंखी कलर येणार. पूर्ण जार इथे बघताय तुम्ही, खूप सुंदर अशी भरीव जार दिलेली आहे, पदर पूर्ण भरीव दिले आहे आणि रेंज सुद्धा खूप कमी आहे, फक्त नऊशे पन्नास रुपयाला सॉफ्ट सिल्कची साडी तक्षशिला पॅटर्न, एकदम स्मूथ आणि सॉफ्ट कपड्याची आहे. कलर कॉम्बिनेशन पूर्ण पाच कलरची व्हेरायटी आहे यामध्ये आपल्याकडे. आणि फोर्थ जो कलर येणार तो मेहंदी कलर येणार. कॅटलॉग सुद्धा सोबत सोबत तुम्हाला दाखवून देते. पाउचेस खूप सुंदर आले आहेत त्यात यामध्ये. आणि इथे ही डिझाईन बघताय तुम्ही, हा मेहंदी कलर पूर्ण पदर भरीव, प्लेट्स मध्ये सुद्धा बघताय तुम्ही किती सुंदर इथे डिझाईन दिलेली आहे आणि जरीची डिझाईन पूर्ण हाफ पर्यंत बनलेली आहे. मेहंदी कलर आहे याचा फोर्थ नंबरचा. लेटेस्ट फॅन्सी साडी, आता जे सर्वात जास्त ट्रेंडिंग असलेली साडी आहे तक्षशिला पैठणी. साड्या तुम्हाला कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छा साड्यांचे छान छान अपडेट्स पाहायला मिळणार. आणि पाचव्या नंबरचा जो याचा लास्ट कलर आहे तो इथे हा थोडासा ऑरेंज आणि अबोली कलर जो येतो आपला तसा मिक्स कलर आहे. ऑरेंज आणि अबोली कलरच्या मिक्स मॅचिंग येणार इथे. खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. पॅटर्न मी एक ओपन करून दाखवलेलंच आहे. जरी बघताय तुम्ही, शाईन खूप सुंदर आहे. आज तक्षशिला सिरीज वन टाकलेली आहे. नंतर जसे जसे वेळ मिळेल मी पुन्हा तक्षशिलाचे सहा ते सात डिझाईन सुद्धा टाकणार चॅनलवर. आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानशा साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्या समोर हजर राहणार. खूप सारे ताईचे मेसेजेस येत आहे की ताई बनारसीमध्ये आणखी आम्हाला कलेक्शन दाखव, तीन हजार, चार हजार, दोन हजार, आमच्या बहिणीचं लग्न आहे किंवा भावाचं लग्न आहे तर आम्हाला साडी घ्यायची आहे बनारसीमध्ये, ते सुद्धा कलेक्शन मी टाकणार. तर.